Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
माझ्या ज्या काय मीटिंग राष्ट्रवादीवर झाल्या जुलै एंडला, एव्हरीथिंग देवेंद्रजींना इन्फॉर्म करूनच मी केलं. राजकीय नेता म्हणून तुम्ही 100% मला थांबवायचा प्रयत्न करणार, पण एक माझ्या थोरल्या भावासारखा विचार करा की मला जी पावलं घ्यायची त्यासाठी मला हा निर्णय घ्यावा लागेल.
फडणवीसांचं मला विचार, तुम्ही कसं सांगितलं त्यांना? कारण असे अनेक लोक आहेत की ज्यांना फडणवीस घेऊन आले होते भाजपमध्ये आणि एक स्ट्रॅटेजी साधारण दिसत होती की राष्ट्रवादी काँग्रेसला त्यांना जर मात करायची असेल तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांच्याकडे असे चेहरे असले पाहिजेत की जे राष्ट्रवादीसमोर उभे राहू शकतील. आणि त्यांनी अनेक वर्ष भाजपने प्रयत्न करून पाहिला, पण पश्चिम महाराष्ट्रातनं राष्ट्रवादीला, पवारांना काय ते हलवू शकले नाहीत त्या पद्धतीने, जेवढं त्यांना अपेक्षित होतं त्या पद्धतीने. तर तुम्ही कसं सांगितलं त्यांना जाऊन आणि काय म्हणजे तुमचं बोलणं काय झालं त्याच्यामध्ये? कारण तुम्ही त्यांचे फाइंड म्हटले जाता एका पद्धतीने.
मला वाटते मी मीडियामध्ये जास्त त्याच्यामुळंच आहे. आणि मी माझी जी जुलै एंडमध्ये जी चर्चा झाल्यानंतर साहेबांना मी भेटलो, साहेबांना मी सांगितलं की मला हा निर्णय घ्यावा लागेल. राजकीय नेता म्हणून तुम्ही 100% मला थांबवायचा प्रयत्न करणार, पण एक माझ्या थोरल्या भावासारखा विचार करा की मला जी पावलं घ्यायची त्यासाठी मला हा निर्णय घ्यावा लागेल. असं तर नाही की माझ्या हातामध्ये कमळ आहे आणि पुढे सत्ता येणार नाही ह्या भीतीपोटी मी पळून जाऊन तुतारी घेतोय, बरोबर. I am not leaving the party, but किती वेळा आपण अपक्ष आणि मागच्या अपक्ष उभारून बघितले साहेब, हे होत नाही आणि त्यासाठी मला हा निर्णय घ्यावा लागेल. आणि मी जेव्हा त्यांना ह्या गोष्टीचा अँगल सांगितला, आणि ॲज I said, हे मी त्यांना एक वर्ष 2 जुलैपासूनच सांगत आलो आहे की हे कधी ना कधी नाही होणार आहे, त्याच्यामध्ये काय असं. आणि माझ्या ज्या काय मीटिंग राष्ट्रवादीवर झाल्या जुलै एंडला, एव्हरीथिंग देवेंद्रजींना इन्फॉर्म करूनच मी केलं.